हॅलो, नमस्ते सर्वांना. गायत्रीज किचन मराठी या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आजची रेसिपी कोणती आहे. तर त्यासाठी इथे मी 1 किलोच्या प्रमाणामध्ये देशी मिरची घेतली. सगळ्यात अगोदर मिरच्या भाजून घ्यायचेत आणि भाजताना बघा अशा थोड्या थोड्या घेऊन मी भाजते, कारण एकदम किलोभर मिरची व्यवस्थित भाजली जाणार नाही. हा मसाला संपेपर्यंत अगदी याचा कलर आणि चव तशीच टिकून राहते. यासाठी काही मी महत्त्वाचे घटक यामध्ये वापरलेत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर अशा थोड्या थोड्याशा घेऊन मी मिरच्या व्यवस्थित चांगल्या भाजून घेते. आणि सगळ्यात महत्त्वाचे टीप म्हणजे याला रंग छान येण्यासाठी इथे मी पाव किलो बेडगी मिरचीसुद्धा घालणार आहे. तर बेडगी मिरचीसुद्धा थोडासा हलकासा कलर येईपर्यंत भाजून घ्यायची. या अगोदरसुद्धा 1 किलोचे प्रमाण आणि 1.25 किलोचे प्रमाण या दोन्ही प्रमाणामध्ये काळा मसाला म्हणजेच कांदा लसूण मसाला कसा बनवायचा हे मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. ती जर रेसिपी पाहिली नसेल तर नक्की पहा. तर थोडासा हलकासा कलर येईपर्यंत बेडगी मिरची भाजून घेतली आणि आता मसाले भाजून घेते. तर इथे मी सगळ्यात अगोदर पाव किलो तीळ घेतलेत, पांढरे तीळ, आणि हे सुद्धा हलकासा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचेत. बरेच जण मसाला बनवताना त्यामध्ये तीळ घालत नाहीत, पण तीळ घातल्यामुळे याची चव पण वाढते आणि तीळ आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक पण असतात. इथे मी आता 100 ग्रॅम जिरे घेतलेत. जिरेसुद्धा भाजून घ्यायचेत. थोडं थोडंसं तेल घालून हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचेत. तर बघा अगदी थोडंसं एक चमचाभर तेल मी यामध्ये घातलेलं आहे आणि तेल घातलं की जिरे पटकन भाजले जातात. जिरे भाजत आले ना खमंग असा याचा स्वाद येतो पहा. पाव किलो देशी धने घेतलेले आहेत. आता धने भाजून घ्यायला लागले आणि धने भाजताना सुद्धा बघा थोडंसं तेल घालायचं, साधारण 1-2 चमचे तेल मी घातलेलं आहे. आणि भाजून घेताना मसाले जास्त पण एकदम लालसर होऊन द्यायचे नाहीत, थोडासा हलकासा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. 50 ग्राम घेतलेले आहे मोहरी. ज्या मसाल्यांना भाजायला जास्त वेळ लागत नाही ते एकत्रच भाजून घेते. तर आता इथे मी मोहरी घातले, त्यानंतर काळी मिरीसुद्धा घातलेली आहे. झणझणीत मसाला बनवायचा आहे यासाठी 50 ग्राम मिरी वापरली. काही सेकंदाकरता हे परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये लवंग घालायचे.
मोहरी, लवंग आणि काळी मिरी एकत्रच भाजून घ्यायचे आणि यामध्ये सुद्धा थोडंसं तेल मी घालणार आहे, तर 2 चमचे तेल इथं घातले. आणि मला अजून एक सांगावंसं वाटेल की बरेच जण काय करतात की हे सगळे मसाले तळून घेतले जातात, तर तळून घेतल्यानंतर त्याचा अर्क कमी होतो, त्यामुळे तळून न घेता थोडं थोडंसं तेल टाकून भाजून घेतले तरीही चालतं.
25 ग्राम मी लवंग घातलेले आहे.
अगदी थोडंसं 1 मिनिटभर हे व्यवस्थित परतून घेतलं आणि त्यानंतर मग शहाजिरे यामध्ये घालायचे. त्याला भाजायला काही फारसा वेळ नाही लागत, त्यामुळे अगोदर हे तिन्ही जिन्नस भाजून घ्यायचे आणि नंतर मग शहाजिरे घालायचे. तर इथे पहा मी दगडफूल जे असतं ते सुद्धा घातलेलं आहे.
शहाजिरे 25 ग्राम घेतलेले आहेत, दगडफूल 10 ग्राम घेतले.
तडतड आवाज यायला लागला की हे काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित चांगलं भाजून घेतले. तेजपत्त्याची पानं घातल्यानंतर थोडेसे असे हाताने त्याचे तुकडे केले, तोडून घेतली. साईडने तेल घालून व्यवस्थित चांगला थोडासा हलकासा कलर येईपर्यंत भाजून घेतली.
20 ग्राम मी इथे तेजपत्ता वापरलेला आहे.
हळकुंड मात्र तळून घालायचे.
50 ग्राम इथे मी साधं हळकुंड घेतले.
तर जरासं तळून घेतलं की यामध्ये मोठी विलायची घालायची, म्हणजे मसाला विलायची. त्यानंतर दालचिनी घातलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं हलकासा कलर याचा चेंज होईपर्यंत तळून घ्यायचे.
मसाला विलायची आणि दालचिनी 25-25 ग्राम घेतलेले आहे.
या तापलेल्या तेलामध्येच आता चक्री फूल घातलेलं आहे. त्यानंतर चिरफळ घालायचे आणि याचा थोडासा हलकासा कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे.
हे दोन्ही मसाले 20-20 ग्राम घेतलेले आहेत.
त्यानंतर घालायचं आहे बदाम फूल.
हे 10 ग्राम घेतलेलं आहे.
हे पटकन तळलं जातं त्यामुळे शेवटी घातले. हे आहेत मेथी दाणे.
चवीला कडवट जरी असले तरीसुद्धा हे पौष्टिक खूप असतात, त्यामुळे 30 ग्राम इथे मेथीदाणे मी वापरलेले आहेत. मेथीदाणे जर घालायचे नसतील तर थोडीशी कस्तुरी मेथी घाला.
एखादी रेसिपी बनवून यूट्यूबला अपलोड होईपर्यंत खरंच खूप मेहनतीचं काम आहे, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा ठरतो. तर व्यवस्थित चांगले मेथीदाणे भाजून घेतलेत. तर इथे मी पाव किलो सुक्कं खोबरं घेतले आणि त्याचे असे काप करून घेतलेत खोबऱ्याचे. खोबरंसुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. खोबरं पटकन भाजलं जातं, त्यामुळे पटापट हे पलटी करत तळून घ्यायचे.
1 किलोच्या प्रमाणामध्ये तिखट बनवते, त्यामुळे इथे अर्धा किलो कांदे मी असे उभे पातळ बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि कांदा बघा असा थोडासा सुटसुटीत करून घ्यायचा आहे. कांदा वाळवून घ्यायचा आहे. याचे एकदम पातळ असे काप केल्यामुळे पटकन 2 दिवसामध्ये कुरकुरीत होईपर्यंत वाळतो कांदा. तर हा बघा 2 दिवस अगोदर मी कांदा चिरून वाळत ठेवला होता आणि चांगला वाळलेला आहे. कांदासुद्धा थोडा थोडा करून तेल टाकून भाजून घ्यायचा आहे. आणि तिखट बनवताना तुम्हाला जर असा वाळलेला कांदा त्यामध्ये घालायचा नसेल तर कांदा चिरून तेलामध्ये चांगला व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजा किंवा तळून घ्या. कांदा पटकन भाजला जातो बघा, थोडासा हलकासा कलर येईपर्यंत भाजून घेतला आणि काढताना सुद्धा तो वेगळाच काढायचा आहे दुसऱ्या भांड्यामध्ये. थोडा थोडा करून कांदा एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मिरची मसाले सगळे भाजून झालेले आहेत आणि एका साईडला इथे खोबरं लसूण घेतला आहे एक प्लेट भरून, पाव किलो लसूण मी घेतलेला आहे आणि त्यानंतर भाजून घेतलेला कांदा. मैत्रिणींनो, ही माझी रेसिपी तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे मला समजेल की माझ्या रेसिपी सध्या कुठपर्यंत पोहोचतायत ते. मिरची मसाला डंकावरून कुटून आणलाय आणि याचा कलर बघा एकदम लाल भडक आणि स्वाद तर म्हणाल ना की सगळ्या घरभर असा याचा घमघमाट सुटलाय. तर रेसिपी कशी वाटली, थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.